या देशातील मूळचे बौद्धांना बौद्धांना धर्म प्रतिक्रांती करून ब्राह्मणांनी जबरदस्तीनं हिंदू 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 केलं, जबरदस्तीनं आपल्या हिंदू धर्म व्यवस्थेचे गुलाम केलं. आज जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात, मग तो हिंदू मातंग असेल, चर्मकार असेल, होलार असेल, ढोर असेल, मेहतर असेल, बंगे असेल, रामोशी असेल, माळे असेल, ओबी अशी ओबीसी असेल, धनगर असेल, भटका विमुक्त आणि मराठा असेल इत्यादी कुठलाही कुठल्याही हिंदू म्हणून घेणं, स्वतःला हिंदू म्हणून घेणारा बहुजन समाजाला ब्राह्मणाने जबरदस्तीनं वैदिक ब्राह्मण आता हिंदू धर्मात जबरदस्तीनं धर्मांतर करून वर्णव्यवस्थेच्या वर्णव्यवस्थेच्या आणि जाती व्यवस्थेचे गुलाम केले. आणि बुद्ध त्यानंतर बुद्ध बुद्ध फुले बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर इत्यादी परिवर्तनवादी चळवळीनं त्यांना संज्ञान केलं, त्या गुलामीतून मुक्त केलं, माणूस म्हणून दर्जा दिला आणि भारतीय संविधानाने त्यांना माणूस म्हणून हक्क आणि मानवी मूल्याचा अधिकार हक्क दिला. आणि आता बहुमताच्या जोरावरती पुन्हा एकदा बहुमताच्या हुकुमशाहीवरती हुकुमशाही बहुमताच्या हुकुमशाहीने मूळचे बौद्ध असणाऱ्या लोकांना, मूळचे बौद्ध असणाऱ्या बहुजन समाजाला पुन्हा एकदा जबरदस्तीनं हिंदू धर्मात धर्मांतर करण्याचा जो धर्मांतर करण्याचं षडयंत्र जात आहे. काय मूळचे बौद्ध असणाऱ्या लोकांना, बहुजनांना पुन्हा हिंदू धर्मात जबरदस्तीनं धर्मांतर करण्याचा, डांबून ठेवण्याचा कटकारस्थानाचा हा भाग आहे. मूळच्या बौद्धांना जबरदस्तीनं ब्राह्मणांनी हिंदू बनवलं, आपले गुलाम बनवले, म्हणून ब्राह्मणवाद्यावरती, ब्राह्मणावरती कारवाई, धर्मांतर कायदा, धर्मांतर विरोधी कायद्याची पहिली कारवाई म्हणून हिंदूंना धर्मांतर विरोधी विरोधी धर्मांतर विरोधाचा विरोध धर्मांतर विरोधीचा पहिला कायदा झाला. धर्मांतर विरोधाचा कायदा आणल्यानंतर त्याची पहिली कारवाई म्हणून मूळचे बौद्ध असणाऱ्या बहुजनांना हिंदूमध्ये, ब्राह्मणांनी हिंदूमध्ये जबरदस्तीनं डांबून ठेवलंय, धर्मांतरित केलंय, म्हणून त्यांच्यावरती कारवाई होणार का याचा विचार ब्राह्मण ब्राह्मणवाद्यांनी आणि हिंदुत्वाच्या ठेकेदारांनी, सरकारने आणि हिंदुत्वाच्या ब्राह्मणा ब्राह्मणवादांचे गुलाम असणाऱ्या त्यांच्या चेल्या चपाट्यांनी, चेल्या पिल्यानी, गुलामाने आणि दलालांनी दलाल देतील काय, हा ही खरा प्रश्न आहे.